जय शिवराय मित्रांनो, मी Ankush Ambekar स्वागत करतो तुमचं मी Raigadkar या यूट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, प्रत्येक टायमाला मी तुम्हाला बोलत असतो की हा बघा इथे Riverfront आहे, हा Riverfront आहे. आज चला तुम्हाला Riverfront दाखवतो मी. चला तर मग भेटू Riverfrontला जाते वेळी. चला आता आपण इकडे खाली जाऊया, अजून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इकडे आता फोटोशूट वगैरे झालंय आणि आता आपण चाललोय खाली. इकडे बघा, इकडे बघा फुलं वगैरे मस्त वाटतात, छान वाटतात.
घालणार आहेस की?
व्ह्यू बघा लय जबरदस्त आहे, म्हणजे मन एकदम प्रसन्न होतं. व्ह्यू पण भारी आहे. आणि इकडे हे सगळं एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी नॉर्मली असतात.
काय चल बघ, उलटा चालवतोय.
आणि तिकडे आपण आता खाली उतरतो. पब्लिक खूप आहे असतं इकडे. तीन वर्षातून फर्स्ट टाइम येतोय खाली, म्हणजे इकडे कधी आलोच नव्हतो. इथं वरतूनच बोटिंग मस्त लवचं बघा, लाईट वगैरे लावले, खतरनाक आहे ते बोटिंग आहे.
आम्ही ते एकदा पण
स्पेस भरपूर आहे इकडून. इकडे आल्यावर मरीन ड्राईव्ह फील होतो, मस्त वाटतं इकडे. बघा सूर्यास्त पण झालाय, सूर्य मावळला. अशी रिक्षामध्ये होतो पण तेव्हा घ्यायला भेटलं नाही. बघा व्ह्यू बघा इकडचा, लय जबरदस्त, मस्त वाटतं. जरा मन एकदम प्रसन्न प्रसन्न होतं, भारी वाटतं इकडे Riverfrontला. बघा इकडे सायकलिंग पण होते.
आधार कार्ड आधार कार्ड देऊन आणि हा सायकलीमध्ये.
कसा वाटतंय?
चला आपण आणखी विचारूया. कसं वाटतंय आतमध्ये? फर्स्ट टाइम इकडे आलेस खाली.
खूप मस्त वाटते, शांतता वाटते एकदम, खूप भारी फिलिंग वाटते.
ठीक आहे ना, तुला कसं वाटतंय? फर्स्ट टाइम खाली आलेस ना?
मस्त.
म्हणजे ते एकदा आली होतीस, खाली उतरला ना, कसं वाटतंय ना?
हो.
काय तर तिकडे असं खूप मस्त
फ्लावर शोला
फ्लावर शो.
फ्लावर शो आहे. आता चालू होईल. ते दाखवायला भेटेल तुम्हाला.
मम्मी.
ते सर्व बघूया, plan करूया. जाऊया तिकडे. नवीन नवीन बघायला भेटेल.
दाखवूया तुम्हाला.
पण असं युनिकच, नवीनच वाटतं काहीतरी असं फ्लावर शो म्हणजे नाही बघत. मग सृष्टीची मॅडम आहे, तिने सांगितलं फ्लावर शोला जा म्हणून. बघूया, या संडेला जायचं होतं पण थोडंसं काम आता होतं, नाश्त्यासाठी पण बनवायचं होतं, त्यामुळे गेलोच नाही. बघूया, जाऊया. बघा इकडे बोटिंग चालू होते, बघूया बोटिंग. मला भीती वाटते बोटिंग मध्ये, सृष्टीला जायचं आहे पण मी बोललो मी नाही ती मोठीवाली बोट गेली तरच येईन, पण ते आपल्याला मला भीती वाटते इकडे. मित्रांनो, इकडे बोटिंगचा विचारायला गेलो होतो, खूप महाग हो, आपल्याला नाही परवडणार एवढं. टू फिफ्टी पर पर्सन.
त्यापेक्षा आम्ही खाऊ कुठे काहीतरी.
हा, त्या विचार असा विचार करतो कुठेतरी खायला होईल. टू फिफ्टी पर पर्सन म्हणजे खूपच कॉस्ट भरपूर आहे, जास्त आहे, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं आता जाणं. ते पण आता म्हणजे विचार केला होता जिओवर, म्हणजे असा भीती बाजूला सारून विचार केला होता जायचं, पण नाही, टू फिफ्टी म्हणजे खूपच आहे. चला मी तुम्हाला दुसरी बसतात ते दाखवतो. बघा इकडे बोटिंग चालू झाली. हो, तो समोर तुम्हाला ब्रिज दिसतो ना, मी झूम करून दाखवतो थोडं. हो. तिथून या ब्रिज पर्यंत एवढंसे अडीचशे. हो मित्रांनो, मित्रांनो सहा वाजून दोन मिनिटांनी फेरी चालू झाली होती. बघूया किती मिनिटाचे अडीचशे रुपये घेतात ते. त्या ब्रिज पासून आले राऊंड मारून. बघा त्या ब्रिज पर्यंतच.
आली जागेवरती. किती टाइम झाला सृष्टी बघ? तीन मिनिटाचा अडीचशे रुपये. असं वाटतं की मी एक संडे येऊन मी दहा किलो वजन कमी करेन. तर बघा तिने सगळ्या ऍक्टिव्हिटी केले नाही. बघा इकडून इथून स्टार्ट केलं इथपर्यंत असं सगळ्या ऍक्टिव्हिटी केले. तिला असं वाटतं की मी एका दिवसात मी दहा किलो वजन तरी कमी करेन. म्हणजे आमचा दहा रुपयात आमचा एवढा फायदा झाला, म्हणजे त्याचा दहा किलो वजन कमी झाला, फिरायला येऊन काहीतरी फायदा झाला. बघा ना जरा बघा आता तर सगळ्या लाईटी लागल्या, लई भारी वाटतं. खरंच तीन वर्षात तीन वर्ष राहिलो इकडे, पण एवढा म्हणजे उशिरापर्यंत आलो नव्हतो कधी, फर्स्ट टाइम आलो. लाईट्स बघा, पुऱ्या लाईट चालू झाल्या होत्या. आणि मम्मीचं बघून मम्मीचं बघून सृष्टीने सुद्धा प्रयत्न केले. बघा तिने पण दोन तीन ऍक्टिव्हिटी केले. आणि इकडे आता अंकिता दमले आणि आता इकडे खुर्चीमध्ये बसले बघा. इकडे लहान मुलांसाठी ऍक्टिव्हिटी आहेत. बघा पुरे काळोख झालाय भरपूरच.
काळोख झालंय, काय नाही.
इकडे लाईट आहे, इथे हिरवा हिरवा पुरा एकदम असं. आणि इकडे हे काहीतरी असं आहे फिरण्यासाठी, झाडं वगैरे मस्त आहे. हे बघा, म्हणजे असं नॉर्मली असं भुलभुलैया टाईप आहे. बस बस. तर नको जाऊ तिकडे, तिकडे नको जाऊस. मग थोडा वेळ फिरलो आणि ते येऊन थोडासा बसलो, थोडा पाय खूप दुखायला लागले. इकडे बघा ही सृष्टी आहे, लय भारी जागा खूप मोठी आहे, मस्त आहे.
लपाछपी खेळाय पण चांगली.
चला मित्रांनो, आता आम्ही निघतो इथून, खूपच काळोख झालाय.
आता आम्ही निघतो इकडून. फ्रेश वाटलं जरा, हप्त्याभराचा जरा स्ट्रेस होता ते पूर्ण निघून गेलं. तणाव म्हणतो ना ते लय भारी वाटतं. हा, आणि इथं मच्छर वगैरे पण इकडे काय नाही. हे काय इकडून बाहेर जाणार जरा, गेट मधून आम्ही बाहेर आलो. रोड असा आहे ना, फक्त टू व्हीलर फोर व्हीलर रिक्षाला इकडे अजिबात मध्ये इंटरेस्ट नाही. आणि रोड पण बघा एकदम मस्त आहे, ना खड्डा भेटणार कुठे नाही काय, एकदम भारी. हे बघा इकडे पार्किंग बघा किती आहे. रोड इकडे रोड आहे, इकडे पार्किंग आहे. पार्किंग बघा एवढी खूप मोठी आहे. म्हणजे बघा इथून चालू होते पार्किंग, बघा हे इथून पार्किंग चालू होते ते इथपर्यंत. खूप पार्किंग मोठी आहे, म्हणजे जवळजवळ आपला हा चार पदरी पदरी रस्ता होईल एवढी मोठी पार्किंगच आहे. खूप म्हणजे एकदम जबरदस्त आहे इकडे, जागा वगैरे व्यवस्थित आहे. चला मित्रांनो, जेवण तर झालंय, जेवण तर झालंय. चला आता निघायची तयारी आणि व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर मित्रांनो आठवणीने करा. चला बाय.